चेंगराचेंगरी होईल म्हणून वारकऱ्यांना बाहेर थांबवलं. देहूत मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलं स्पष्टीकरण. महाराष्ट्रातील लाखो वारकरी भक्तांना पंढरीच्या वारीची ओढ लागली असून आषाढी एकादशीसाठी शेकडो दिंड्या मार्गक्रमण करत आहेत. पंढरीच्या वारीसाठी येणाऱ्या मानाच्या 10 पालख्यांचं प्रस्थान होण्यासाठी सुरुवात झाली असून देहूतून आज संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होत आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते तुकाराम महाराजांच्या पालखीचे पादुकांचे पूजन झाले. पादुकांची पूजा झाल्यानंतर पालखी सोहळ्याला सुरुवात होत असून पहिला मुक्काम याच ठिकाणी असतो. दुसऱ्या दिवशी पालखी आकुर्डीच्या दिशेने रवाना होते. तुकोबारायांच्या जयघोषात हजारो वारकरी आज प्रस्थान सोहळ्यासाठी देहूत जमले असून टाळ मृदुंगांचा गजर करताना दिसून आले आहेत. दरम्यान पादुका पूजन सोहळा सुरू असल्याने वारकऱ्यांच्या दिंड्या थांबवण्यात आल्या होत्या. यावेळी वारकरी संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. आता या प्रकरणी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भूमिका स्पष्ट करत दिंडा थांबवण्याचं कारण सांगितलं आहे. वारकऱ्यांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी हा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री यांनी म्हटलं आहे. देहूत पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हटलंय की आपला विचार हा वैश्विक विचार आहे, जगाला साद घालणारा आणि जगाला दिशा दाखवणारा विचार आहे. त्यामुळे या विचाराचा प्रसार जगभर होणं गरजेचं आहे. अर्थात जोपर्यंत वारी आहे तोपर्यंत हा विचार संपणार नाहीच, कारण जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत वारी असणार आहे. मूलतत्व ठेवून आधुनिक मार्गाने संतांच्या विचारांचा प्रसार होणं गरजेचं आहे. त्यासाठी सरकार भक्कमपणे पाठीशी उभं असेल असा विश्वास devendrafadnavis यांनी देहूतून व्यक्त केला. इंद्रायणी स्वच्छ करायचं आपण नेहमी म्हणतो, मात्र जोपर्यंत सिवेज योग्यरित्या होणार नाही तोपर्यंत हे अशक्य आहे. त्या दृष्टीने आपण आज 2 STPचं लोकार्पण केलं असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे.
माझ्याकरता जीवनातला हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की आज या ठिकाणी संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी उपस्थित राहिलो. पादुकांची पूजा करून आणि दर्शन घेऊन या ठिकाणी या प्रस्थानाकरता मला स्वतःला सहभागी होता आलं, हा माझ्याकरता अत्युच्च अशा प्रकारचा क्षण आहे. मला याचा अतिशय आनंद आहे. आपल्याला कल्पना आहे की भागवत धर्म आणि वारकरी संप्रदाय यांनी शेकडो वर्ष आक्रमणातूनही आपल्या देवदेश आणि संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे, आपल्या भागवत धर्माचं रक्षण केलेलं आहे आणि आमच्या आपल्या महाराष्ट्रात आणि देशातही सगळे भाविक हे पंढरपूरला, पंढरीला पांडुरंगाची दर्शन घेण्याकरता त्या ठिकाणी जातात आणि त्यात वारीचं महत्व विशेष आहे. आणि आज या प्रस्थान सोहळ्याला येऊन मला अतिशय आनंद झाला.
काय गोंधळ झालेला आहे, वारकऱ्यांना 2 तास थांबावं लागलं, त्यामुळे आता पोलिसांनी अडवून ठेवलेलं आहे.
असं आहे की पोलिसांनी या ठिकाणी जी सुव्यवस्था ठेवली पाहिजे त्या प्रकारेच ठेवलेली आहे. एका वेळी सगळ्यांना सोडलं तर या ठिकाणी स्टॅम्पीड होईल. त्यामुळे आपणही सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला थोडे थोडे सोडावे लागतील, अन्यथा या ठिकाणी त्यांची सुरक्षा वारकऱ्यांची महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आमचा वारकरी जो आहे तो अशा गोष्टीची पर्वा करत नाही. तासभर थांबलं, अर्धा तास थांबावं लागलं, माऊलीच्या भेटी करता जो अनेक किलोमीटर पायी जातो, अशा प्रकारचा आमचा वारकरी हा या ठिकाणी शिस्तीत दर्शन घेईल, तुम्ही काळजी करू नका.
Bureau report, SBN Marathi, Pune.